Kala Darpan News.
Lingayat समाजाकडून बसवेश्वर जयंती निमित्त भव्य मिरवणुकीचे आयोजन मोठ्या उत्साहात संपन्न. उपरी परिसरामधील लिंगायत समाजाच्या वतीने बसवेश्वर जयंती निमित्त भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी महादेव मंदिरामध्ये समाजाच्या वतीने दिनांक 10 मे 2024 रोजी सकाळी ठीक 9 वाजता श्री बसवेश्वर महाराज यांच्या फोटो पूजन करून व जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सायंकाळी 5 वाजता मिरवणुकीची सुरुवात हुतात्मा स्मारक येथून करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव व महिला उपस्थित होत्या. महात्मा बसवेश्वर जयंती विविध मंडळांकडून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने ठिकठिकाणी महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचं तसेच पुतळ्याचे पूजन मान्यवरांकडून करण्यात आले. सायंकाळी मिरवणुकीसाठी सजवलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीतून बसवेश्वर महाराजांची प्रतिमा आकर्षक विद्युत रोषणाईत रथ, बैल जोड्या, घोडे, साऊंड सिस्टीम, बँजो, धनगरी ढोल यांचा मिरवणुकीमध्ये समावेश होता. महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. रात्री उशिरापर्यंत ही शोभायात्रा सुरू होती. या मिरवणुकीमध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.